नाव प्रांजली संतोष लोखंडे आहे. मी इयत्ता 12वीत शिकत असून या रस्त्याने आम्हाला रोज शाळेत यायला जायला लागते आणि आम्हाला ह्या रस्त्याने येताना खूप त्रास होतो. कधी काटे घुसतात, कधी खिळे घुसतात, कधी काचा घुसतात. त्यामुळे आम्हाला येताना खूप त्रास होतो. कधी कधी पाऊस चालू असला तर आम्ही चिखलात घसरून पडतो आणि आम्हाला नंतर आणखी कपडे बदलण्यासाठी घरी जावं लागतं. खूप त्रास होतो, तरी आम्हाला शाळेत जावं लागतं. कधी कधी चालू पावसात आम्ही घरीच बसतो, आमची शाळा बुडते व आमच्या शाळेचं खूप नुकसान होतं. त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. माझी एवढीच विनंती आहे की ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू व्हावं.
माझं नाव शारदा अंकुश लोखंडे. <clears throat> राहतो आम्ही इथं वस्तीवर. वस्तीवर राहतो. दळण भरडाण्याची सोय नाही. दळणाची गटोडी घेऊन अशी चिखलातनं यावं लागतं आम्हाला. परत दवा पाणी करायचं म्हणलं तर काय सोय होत नाही त्याची. मग हे लवकरात लवकर या रोडची तयारी करावी.
लोखंडे, माझे वय 45 आहे. हा रस्ता 45 वर्षाच्या आधीपासून असाच रस्ता आहे. ह्या रस्त्यावर चिखल, वड्याला पाणी, दोन वडे आहेत, इकडं नदी आहे. त्यामुळं आम्हाला अतिशय शेतकऱ्याला सर्व त्रास होत आहे. दररोज रडताव आम्ही, घसरून पडताव, कोणीही दखल घेत नाही. किती देश स्वतंत्र झाला असून सध्या आमचं स्वतंत्र आणि आम्हाला मिळलंच नाही. ह्या रस्ता असा आहे की अतिशय बेकार रस्ता आहे. कुही ह्या रस्त्यामुळे सर्व शेतकऱ्याचं मालाचं सगळं आतूनात नुकसान होतंय. शेतकरी रडू लागतात. काय ह्यातून मिळगतीचं साधन ह्या शेतकऱ्याचं सगळं फुकट वाया जातंय. देशाला गरज आहे शेतकऱ्याची, पण कोणच लक्ष देत नाही ह्या शेतकऱ्याकडं. शेतकरी मरायला लागलाय. शेतकऱ्याचं किती चिखलात, घाणीत, पाण्यात किती त्रास होतोय ही कोणच कदर करीनाय. आमचे हात जोडून एवढीच विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर एक महिना 15 दिवसाच्या आत ह्याची बघून पाहणी करून सर्वांनी तातडीनं येऊन हा रस्ता निदान मुरमीकरण तर व्हावं अशी आमची अवस्था आहे, बेकार अवस्था आहे, व्हावा अशी आमची सरकारला सगळ्यांना, सगळी मुख्यमंत्री, सगळ्याला, पालकमंत्र्यांना, सगळ्या आमदारला, खासदारला विनंती आहे, तुम्ही बाबांनो आम्हाला शेतकऱ्याला न्याय द्या. आमचा शेतकरी अतिशय 25 नंबर रस्ता आहे, जिल्हा मार्ग आहे हा, परंतु हा रस्ता भारताच्या नकाशातच नसल्यावानी झाला आहे. काय शेतकरी जवळजवळ 200 ते 300 शेतकऱ्याची इथं सगळं शेतकऱ्यांना रडू येत आहे. सर वाहनं जात नाही ती, बैलगाड्या जात नाही त्या, काही नाही, सगळं अवस्था दयनीय झालेली आहे. परंतु माझी सरकारला एकच हात जोडून विनंती आहे, हा रस्ता लवकरात लवकर जेणेकरून 2 ते 3 दिवसात याची चालूच व्हावा अशी आमची विनंती आहे.
लोखंडे, माझं वय आज 30 वर्ष आहे.
मूळ आम्ही तडोळ्याचं, पण इथं नदी, आमच्या नदीच्या इकडं आमची लोखंडे वस्ती आहे आणि आमच्या डाव्या हाताला यावली गाव आहे एक. मग यावलीला जाताना दोन वड्या आहेत आणि गावाकडं नदीला पाणी आलं की आमचा पूर्ण संपर्क दळणवळण पूर्ण बंद होतंय. तर आम्हाला आता नोकरीच्या ह्यानं आम्ही शेतीच्या ह्यात उतरलो. शेतीनं तर पूर्ण काय पोट भरत नाही म्हणून एक जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करायलोय. तर 20-20च्या आम्हाला दोन दोन तीन तीन हेलपाटे करावे लागतात. आता करता मीच आहे, माझ्यामुळं जर आता मला एकट्यालाच पूर्ण हेलपाटे घालावे लागतात. मग ते दुधाचं टायमिंग झालं, हे झालं, काही जुळत नाही. आणि गावाकडे तर जाताच येत नाही, नदीला फुल म्हणजे पूर आल्यागत परिस्थिती राहते. मग आणि बंधाऱ्यावरून जायचं म्हणलं तर 7-8 किलोमीटर आम्हाला जावं लागतं चिखलाचं. ते बी कुणाच्या शेतातून जाताना शेतकरी कोण जाऊ देत नाही. वाट नसल्यामुळे त्यांनी तर पूर्ण अतिक्रमणही झालेलं आहे वाटेचं. आणि हा आपला जिल्हा मार्ग आहे, ते अतिक्रमण काढून सरकारनं त्याचा योग्य वाट आम्हाला करून द्यावी. आणि यावलीला जरी जायचं म्हणलं तर वाटेमध्ये दोन वडे आहेत आणि आम्ही काय काय वेळेस साखळी करून दूध नेलेले आहे ते. आम्ही जे बंधू आहे येतो आम्ही सगळे मिळून, आणि एकट्याला तर येताच येत नाही ह्या रोडने, आम्हा सगळ्याला मिळून यावं लागतंय. मग कुणाला थोडा उशीर होतंय, लवकर होतंय, ते पुढे परत दुधाचे नासणार, हे होणार, असं काय वेळेस दूध माघारी येणार, असं आमचं फार मोठं नुकसान होतंय. आणि त्याच्यामुळं हे लवकरात लवकर रस्ता करून द्यावा ही आम्हाला प्रशासनाला विनंती आहे.